आता आपण घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडींचा सविस्तर आढावा. काल झालेल्या दसरा मेळाव्याद्वारे Uddhav thackeray इलेक्शन मोडमध्ये गेल्याचं पाहायला मिळालं. महापालिका निवडणुकांसाठी उद्धव ठाकरेंनी रणशिंग फुंकलाय. राज ठाकरेंसोबत युतीचे उद्धव ठाकरेंनी पुन्हा स्पष्टपणे संकेत दिलेत. आम्ही एकत्र आलो ते एकत्र राहण्यासाठीच असं म्हणत उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा युतीबाबत स्पष्ट संकेत दिलेत. मराठी माणसामध्ये आम्ही फूट पडू देणार नाही असंही Uddhav thackeray म्हणाले. विशेष म्हणजे यावेळी उद्धव ठाकरेंचं टार्गेटही बदलल्याचं पाहायला मिळालं. उद्धव ठाकरेंनी शिंदेंपेक्षा भाजपवर जास्त टीका केली आहे. Ola dushkal जाहीर करण्याची मागणी करतानाच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवरही तोफ डागली आहे. तसंच संघाच्या 100 वर्षांच्या विषारी फळं आल्याची टीकाही त्यांनी केली आहे.
मग काही जणांची अपेक्षा आहे की Uddhav thackeray पुढचा कार्यक्रम काय देणार, आणि आत्ता कोण बोललं रे Uddhav thackeray आणि Raj thackeray एकत्र येणार का? अरे मग 5 जुलैला काय केलं होतं आम्ही? आणि तेव्हा मी बोललेलो आहे, आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी. जिथे माझ्या मातृभाषेचा घात होत असेल तिथे मी मराठी माणसामध्ये फूट पडू देणार नाही. इंडिया टुडेने एक Survey केला की most popular CM across India. आता गेल्या 2-3 महिन्यातला Survey आहे, म्हणून मी ते त्याचं कागदच घेऊन आलेलो आहे. पण आज जो हा Survey झालेला आहे, आलेला आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात पॉप्युलर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी नंबर 1, 2 ममता, 3 चंद्रबाबू, 4 नितीश कुमार, त्याच्यानंतर स्टॅलिन, नंतर काय ते पिनारवी विजयन, मग रेवंता रेड्डी, मोहन यादव, हेमंता विश्वकर्मा शर्मा आणि 10व्या ह्याच्यावरती आमचे मुख्यमंत्री Devendra fadnavis. नशीब दावेल नाही तर फडणवीस म्हणून विसावे आले असते. माणसं कशी बदलतात बघा. आपलं राज्य होतं तेव्हा हेच बोंबलत फिरत होते, Ola dushkal जाहीर करा, आणि आता ते मुख्यमंत्री झाल्यानंतर बोलतायत की ओला दुष्काळी संज्ञाच नाहीये. नसेल, पण जनता संकटात आहे, खड्ड्यात घाला तुमच्या संज्ञा, पण त्यांना पहिले मदत द्या. मी कालही बोललोय, आधीही बोललोय, आजही परत बोलतोय की सगळे निकष बाजूला ठेवा आणि ज्यांचं ज्यांचं नुकसान झाले त्या शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत ही केलीच पाहिजे. जे भाजपवाले आमच्या अंगावरती येत आहेत की ह्यानी Mumbai जिंकले तर खान महापौर होईल. अरे तुम्ही Mumbai जिंकली जिंकू शकत नाही तर त्या Adani च्या चरणावरती Mumbai तुम्ही समर्पयामी करून देऊन टाकाल, जानवं घालाल, शेंडी ठेवाल आणि Adani नाम समर्पयामी. ही काय व्यापारी म्हणून तुम्ही इकडे Mumbai कडे बघताय, आम्ही आमचा जीव म्हणून Mumbai कडे बघतो आहोत. आज जे आपण बोलत होतो तेच त्यांनी केले. रात्री सुद्धा आम्ही पब आणि बारची मागणी करतच नव्हतो, उलटा आमचं म्हणणं आहे बार रद्दच करा, जे तुमचे मंत्री चालवत आहेत त्यांना पहिल्या मंत्रिमंडळातून काढा, ही आमची मागणी आहे. पण सगळं श्रेय आपल्याकडे घ्यायचं आणि दुसरं तुमच्याकडे द्यायची. Mumbai महापालिका सुद्धा आज जवळपास 2.25 लाख कोटीच्या तुटीमध्ये आणि खड्ड्यामध्ये टाकलेली आहे.
तर या संदर्भात अधिक सांगण्यासाठी, माहिती देण्यासाठी आपला प्रतिनिधी निलेश बुधावले आपल्यासोबत लाईव्ह आहे. निलेश, आपण बघितले की कायमच ठाकरेंच्या टार्गेटवर हे शिंदे असतात, मात्र कालचं जर संपूर्ण भाषण बघितलं तर भाजप आणि Devendra fadnavis यांच्यावर त्यांचा जास्त निशाणा होता. आगामी महापालिकेच्या दृष्टीनं आता उद्धव ठाकरेंनी त्यांचा टार्गेट फिक्स केलंय का?
माधवी, Mumbai महानगरपालिका आणि राज्यभरातील महानगरपालिकांच्या निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होतील आणि त्याचीच पूर्णपणे जी छबी आहे ती काल आपल्याला उद्धव ठाकरेंच्या भाषणातून पाहायला मिळाली. उद्धव ठाकरेंचा टार्गेट आता फिक्स झालेला आहे. भाजप खास करून त्यांचं टार्गेट आहे. सातत्यानं भाजपकडून उद्धव ठाकरेंच्या हिंदुत्वाबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित होतात, त्यामुळे उद्धव ठाकरेंना कशा पद्धतीनं संघाने एक भूमिका मांडली आणि भाजपने एक भूमिका मांडली हे देखील दाखवण्याचा कालच्या सभेच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. कशा पद्धतीनं एकीकडे बटेंगे तो कटेंगे म्हणायचं, दुसरीकडे मुस्लिम महिलांकडून राखी बांधून घ्यायची, हे नरेंद्र मोदींचं कृत्य. खास करून कालच्या त्यांच्या या सभेच्या माध्यमातून नरेंद्र मोदी, अमित शाह आणि Devendra fadnavis हे टार्गेटवर असल्याचं पाहायला मिळालं. राज्यामध्ये Ola dushkal जाहीर केला गेला पाहिजे आणि कशा पद्धतीने देवेंद्र फडणवीसांची आधीची वक्तव्य आणि विरोधी पक्षनेता असतानाची आणि आता मुख्यमंत्री झाल्यानंतर कशा पद्धतीने वक्तव्य बदललेली आहेत हे देखील उद्धव ठाकरेंना कालच्या आपल्या या सभेच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. एकंदरीतच Mumbai महानगरपालिकेसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं टार्गेट जर कोण असणार आहे तर ते भाजप असणार आहे आणि त्यामुळेच भाजप विरोधात आपली पुढची लढाई असणार आहे हे काल त्यांना या निमित्तानं फिक्स केल्याचं पाहायला मिळालं. दुसरीकडे एकनाथ शिंदेच्या टार्गेटवर मात्र पूर्णपणे हे Uddhav thackeray होते, कारण महानगरपालिकेची Mumbai ची निवडणूक जर आपण पाहिली तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांचे जर शत्रू कोण असणार आहे तर ते Uddhav thackeray असणार आहेत आणि त्यामुळेच एकनाथ शिंदेच्या भाषणामध्ये देखील महापालिकेचीच निवडणुकीसाठी तयारी सुरू झाल्याचं आपल्याला दिसलं. उद्धव ठाकरेंवर टीका करताना Eknath shinde मुख्यमंत्री असताना आणि Uddhav thackeray मुख्यमंत्री असताना कशा पद्धतीनं कामं झाली आणि कशा पद्धतीनं Uddhav thackeray कमी पडले हेच दाखवण्याचा प्रयत्न काल एकनाथ शिंदेंना आपल्या भाषणातून केलेला आहे. एकंदरीतच महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने आता रणधुमाळी सुरू झाली आहे आणि त्याचाच प्रत्यय कालच्या या सभेच्या माध्यमातून आपल्याला आलेला आहे. माधवी.
अर्थातच महापालिकेची रणधुमाळी तर सुरू झालेली आहे, मात्र मैदानावर खरा सामना कुणामध्ये रंगतोय हे बघणं खूप औत्सुक्याचं ठरणार आहे. निलेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.